दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक तरुण मुलगा आणि त्याचे वडील ह्यांच्यामध्ये चर्चा चालू होती आणि चर्चेचा विषय होता की क्षमा आणि कृपा. आणि मुलाने प्रश्न केला की नक्की ह्यात काय फरक आहे? क्षमा केली आणि नंतर कृपा केली, ह्याच्यामध्ये काय फरक आहे? त्याच्या वडिलांनी त्याला एक उदाहरण सांगितलं. त्यांनी सांगितलं की समजा तू काहीतरी चूक केली आणि मी तुला क्षमा केली, मी विसरलो, तर ती तुझ्यासाठी क्षमा आहे. परंतु हे एवढं झाल्यानंतर पण सुद्धा मी तुला काहीतरी मोठं आईस्क्रीम खायला दिलं तर ही कृपा आहे. कृपा म्हणजे आमची पात्रता नसताना सुद्धा जेव्हा आम्हाला काहीतरी मिळतं त्याला कृपा म्हणतात. आणि आपण ह्याचं उदाहरण बघतो की बघा, लूक ह्याचा पंधरावा अध्याय, लूक चॅप्टर फिफ्टीन, ह्यामध्ये आपण उधळ्या पुत्राचं उदाहरण बघतो. उधळ्या पुत्र सर्व प्रकारच्या वाईट गोष्टी करून तो जेव्हा परत वडिलांकडे आला त्याच्या, त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं की त्यांनी सांगितलं की पश्चाताप झालेला होता. त्यांनी सांगितलं मला तुमच्या एका मोलकरा मोलकऱ्याप्रमाणे ठेवा, एका नोकराप्रमाणे मला ठेवा. परंतु त्याच्या वडिलांनी काय केलं, त्याला क्षमा केलीच, पण त्याला उत्तम झगा घातला, त्याच्या हातात अंगठी घातली, त्याच्या पायात जोडे घातले. क्षमा केली आणि त्याच्यानंतर हे सगळं दिलं. ही कृपा आहे. देव आमच्यावर अशीच कृपा करीत आहे. आम्हाला त्याने आम्हाला त्याची मुले होण्याचा अधिकार दिला. ह्याशिवाय अजून आम्हाला काय पाहिजे? त्याची कृपा जी आहे आमच्यावरची ही खूप मोठी आहे. आम्ही चुकतो, परंतु ज्यावेळेस आम्ही पश्चाताप करून त्याच्याकडे जातो, तो आम्हाला फक्त क्षमा करत नाही, तर तो आम्हाला अनेक आशीर्वाद देतो. हीच देवाची कृपा आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि सातवं वचन, Romans chapter four and verse seven. ज्यांच्या अपराधांची क्षमा झाली आहे व ज्यांच्या पापावर पांघरून घातले आहे ते धन्य. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.